नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाची दहा ते पंधरा मिनिटात कुकरमध्ये मुगाची उसळ करून दाखवणार आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिस ऑफिसला जाणाऱ्या व्यक्तींसाठी तुम्ही करू शकता. रेसिपीला आता सुरुवात करूया.
चार कांदे बारीक कापून घेतले मी. मी छोटे छोटे चार कांदे कापून घेते, मोठे असतील तर दोनच कांदे घ्या. आता मी हे सगळे कांदे बारीक कापून घेते आहे. टोमॅटो घेतला आहे, पण मी त्यातलं एकदम थोडंसं घेणार आहे कापून. एवढाच टोमॅटो मी उसळीसाठी कापून घेणार आहे, तो पण बारीक कापून घ्यायचा आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, आता ती बारीक कापून घेऊया. मुगाची उसळ बनवण्यासाठी एक वाटी मूग मी रात्रभर भिजवून त्याला मोड आणून घेतले. चार छोटे आकाराचे कांदे कापून घेतले आहे, थोडासा टोमॅटो कापून घेतला, कोथिंबीर कापून घेतली आहे आणि त्यामध्ये मी मॅगीचा मसाला घालणार आहे. कुकर मी तापवायला ठेवला आहे. आता त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. दोन मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालते. टोमॅटो पण दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा दोन मिनिट परतला आहे. आता त्यामध्ये एक चिमूट हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचा, चमचा घरगुती मसाला घालत आहे मी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मुगाची उसळ घालायची आहे. आता हे पण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मॅगीचा मसाला घालायचा आहे. यामध्ये मॅगीचा मसाला घालते आहे. आणि एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे. मॅगीच्या मसाल्यात मीठ असतं, त्यामुळे एकदम थोडंसंच घालायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळच्या वेळेला खूप घाई असते, त्यामुळे सकाळच्या वेळेला डब्यासाठी झटपट तुम्ही कुकरमध्ये अशा पद्धतीने मुगाची उसळ बनवू शकता. त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते आहे.
एकदम छान आणि झटपट होते अशा पद्धतीने उसळ. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मुगाची उसळ सुकी कुकरमध्ये पण छान होते, अगदी दहा मिनिटात तयार होते. दोन शिट्ट्या झाल्या आहे तर गॅस बंद करूया. कुकरची हवा आता गेली आहे, आता उघडून बघायचं आहे. बघू शकता छान कोरडी झाली आहे मुगाची उसळ आणि छान शिजली पण आहे, मऊ शिजली आहे. तुम्हाला थोडीशी रश्श्याची करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून थोडंसं पाणी घालून वाढवू शकता आणि त्याचा रस्सा बनवू शकता. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते मी वरून फ्रेश आणि मिक्स करून घेते. आता थंड झाल्यावर ती टिफिनमध्ये भरूया.
सकाळच्या वेळेस घाई गडबडीत पटकन आपल्याला मुगाची उसळ कुकरमध्ये करता येते, झटपट आणि खूप छान होते. तुम्ही नक्की करून बघा. आणि आता त्यासोबत चपाती, भाजी गार करूनच भरा, नाहीतर ती खराब होऊ शकते. तर टिफिन तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.